सन्माननीय अध्यक्ष मोदय हा प्रश्न प्रत्यक्षपणे आपण जी घरी वीज वगैरे घेतो या विजेशी संबंधित नाही तर हवेमध्ये किंवा ढगामध्ये जे लाइटनिंग होतं विजा चमकतात कडाडतात आणि त्याच्यामध्येही माणसं मरतात त्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे मला जाणून घ्यायचं आहे मला काही आक्षेप नाहीये पण आपण कुठल्या खात्याअंतर्गत या प्रश्नाचं उत्तर देत आहे मग ते छान मी विचारलं म्हणाले यांच्याकडे नाहीये बरं चांगली गोष्ट आहे आवड आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत <laughs> ते मला म्हणूनच मी म्हटलं मी म्हटलं ना की हा डायरेक्ट विजेशी संबंध नाही असं मी म्हणालो मुद्दा असा आहे या की याच्यामध्ये ज्या विजा वगैरे कडाडतात आकाशामध्ये विजा चमकतात आणि त्यातून की वीज पडून माणसं मरतात हा त्यातला खरा अर्थ किंवा गुरडोर पण मारतात आता आपण सांगितलं की दोन नवीन ऍप डेव्हलप झालेले आहेत ते आपण आपल्या मोबाईलमध्ये अपलोड करून घ्या आपण त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करताय अधिकचा प्रसार करताय आम्हीही करू परंतु अशा पद्धतीचं नुकसान भरपाई झाली कोणी अपंग झाला कोणी मृत्यू पावला की साधारणपणे गोपीनाथराव मुंडे आपण त्या मदत अपघात विमा योजनेअंतर्गत त्याला आपण मदत करतो याशिवाय दुसरी मदत करला याच्यामध्ये काही मार्ग दुसरा नाही पण आपण मदत करतो ती माझ्या माहितीप्रमाणे माणसांना फक्त मदत करतो प्राणी गायी म्हशी ज्या मरतात त्यांना आपण मदत करत नाही आणि म्हणून ज्या वेळेला ही योजना मदत योजना सुरू झाली त्यावेळेला दोन लाख रुपये मदत आपण करत होतो त्याला आता बरीच वर्ष झाली तर आपण ही मदतीची रक्कम वाढवाल का आणि त्याच पद्धतीनं गायी गुरं म्हशी वगैरे मग दुपते वेगळे किंवा भाकण वेगळे असं वर्गीकरण करा पण त्यांना सुद्धा नुकसान भरपाई करण्याची या योजनेअंतर्गत तरतूद कराल का अध्यक्ष मोदय खरं म्हणजे ही जी आपत्ती, आपत्ती, आपत्ती आहे आपत्तीमध्ये जे सगळे निकष दिलेले आहेत त्यामध्ये पूर्वी केंद्राकडून किंवा राज्याकडून या वीज पडून जे माणसं मरतात शेतमजी त्याचा कुठे उल्लेख या ठिकाणी नव्हता किंवा त्याला मदत मिळत नव्हती दोन हजार सतरामध्ये आपण या ठिकाणीच्या संदर्भावर एज जी आर काढला आणि त्यानंतर मग याला मदत मिळायला सुरुवात झाली पण आता आपण ती वाढवून त्यावेळेपेक्षा आता मृत व्यक्ती असेल तर त्याला आपण चार लाख रुपये देतो गंभीर आजारी असेल गंभीर दुखापत झाली असेल ट्रीटमेंट असेल तर त्याला आपण अडीच लाख रुपये या ठिकाणी देतो आणि त्याचबरोबर जनावरं जे आहेत त्या संदर्भामध्ये गाय म्हैस बैल हे जे मोठी जनावरं असतील तर त्यांना सदतीस हजार पाचशे रुपये जवळपास चाळीस हजाराला कमी आहेत ते त्या ठिकाणी देतो शेळी मेंढी असेल तर त्यांना आपण चार हजार रुपये देतो मात्र कोंबडीला शंभर रुपयेच आहेत कोंबडीला मला कोंबडी मी खात नाही त्यामुळे मला माहीत नाही कोंबडीचे भाव काय आहेत काय नाही पण गावरान कोंबडी असेल तर तिचे भाव अधिक जास्त आहेत आणि पामची कोंबडी आहे तिचे भाव कमी आहेत असंही मला क कळालेलं आहे त्यामुळे निश्चित कोंबडीचे भाव देण्या संदर्भामध्ये याविषयी आम्ही गांभीर्याने विचार करू पण या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये मला वाटतं चार लाख रुपये जे आपण इतर ठिकाणी आपत्ती येते त्यावेळेला जे असते त्या ती आता आहे चार लाख रुपये आपण त्या ठिकाणी देतो मृत्यू व्यक्तीच्या नातेवाईकांना देतो